कसा असेल फेब्रुवारी महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी? फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्यात कुंभ राशीच्या लोकांसोबत कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी नाही होणार, काय करावे आणि काय नाही करावे याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कुंभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे कुंभ राशीचे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचे संपूर्ण rashibhavishya. मित्रांनो, हिंदू कॅलेंडरनुसार काही दिवसातच फेब्रुवारी महिना सुरू होणार आहे. हा नवीन महिना कुंभ राशीसाठी नेमका कसा असेल, कुंभ राशीचं करिअर, शिक्षण, लव्ह लाईफ आणि आरोग्याच्या दृष्टीने हा नवीन महिना कुंभ राशीसाठी लाभदायी आहे की नाही हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, प्रेमी जीवनात अहंकार बाळगू नका. विशेषतः नुकत्याच भेटलेल्या व्यक्तींशी चांगलं बोला तरच नातं टिकू शकतं. या महिन्यात काही जुन्या नाती तुटू शकतात. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या पर्सनल स्पेसलाही महत्त्व द्यावं आणि पॉझिटिव्ह नसावं. विवाहित लोकांसाठी हा महिना रोमॅन्टिक असेल. काही विवाहित महिलांना कुटुंबातील सदस्यांचा हस्तक्षेप खूप त्रासदायक वाटेल आणि त्यांनी याबाबत त्यांच्या जोडीदाराशी बोलावं. नवीन संधी तुमचे दार ठोठावू शकतात. आपली क्षमता सिद्ध करण्यासाठी प्रत्येक संधीचा वापर करा. न डगमगता नवीन जबाबदाऱ्या घ्या आणि तुमचा सल्लाही मीटिंगमध्ये मांडा. एखादा सहकारी तुमच्या प्रगतीवर नाराज असू शकतो आणि तुमच्यासमोर समस्या निर्माण करण्याचा प्रयत्न सुद्धा करू शकतो. व्यावसायिकांना नफा मिळेल, ज्यामुळे इतर ठिकाणी नवीन प्रकल्पामध्ये पैसे गुंतण्यास मदत होईल. या नवीन महिन्यात घरात समृद्धी नांदेल. नातेवाईक किंवा मित्रांच्या सहकार्याने कोणतीही आर्थिक समस्या सोडवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. महिन्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार तुम्ही करू शकता. वृद्ध लोक मुलांमध्ये पैसे विभागण्याचा विचार करू शकतात. तुम्ही एखाद्या मित्राला किंवा नातेवाईकाला आर्थिक मदत करावी असं तुम्हाला वाटेल. व्यावसायिकांना नवीन डील करण्याची संधी मिळेल, यामुळे पैशाचा ओघही कायम राहील. काही व्यापाऱ्यांना कर संबंधित समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. काही लहान मुलांना घशाचा त्रास तसेच तापाचा त्रास होऊ शकतो. प्रवास करताना सर्व आवश्यक खबरदारी घ्यावी आणि नेहमी आपल्यासोबत प्रथमोपचार गोष्टी ठेवाव्यात. शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी तुम्ही या महिन्यात जिम जॉईन करू शकता. तर मित्रांनो, हे होते कुंभ राशीचे फेब्रुवारी महिन्याचे संपूर्ण rashibhavishya. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करावे. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.